दिस विठूच्या भेटीचा आला. मुखी हरी विठ्ठल नाम, मुखी हरी विठ्ठल नाम, चालतो पंढरीची वाट, दिस आषाढीचा आज होणार विठुरायाची भेट. आज ही मैफिल रंगते आहे साक्षात विठ्ठल रुक्मिणीच्या समोर आणि त्याच्या आशीर्वादाने. म्हणूनच या मैफिलीची सुरुवात आपण करूया सुंदर गजरानं. गजर सादर करतील आदरणीय सुनीताताई टिकारे आणि सर्व सहकारी.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम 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 राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
खूपच सुंदर. मला सुनीताताईंनाही सांगावंसं वाटेल, आमचं हे भडगाव शहर म्हणजे खऱ्या अर्थानं रसिक प्रेक्षकांचं शहर. कुठलाही कार्यक्रम असो, सांस्कृतिक असो, सामाजिक असो, भडगाव आपला वाटा त्यात नक्कीच उचलतं. आज आषाढी एकादशी निमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, म्हणून मला एक गोष्ट सांगावीशी सुद्धा वाटेल की आषाढी वारीचा हा जवळपास 335वा सोहळा आणि ज्यावेळेस या वारीचा विचार होतो त्यावेळेस सुरुवातीला ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी वारी केल्याचा जसा इतिहास आहे तसा एक इतिहास हा सुद्धा सांगितला जातो की तुकाराम महाराजांचे
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी, करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा.
सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी, करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी.